हाय, हॅलो, नमस्कार. मी Nisha Adsul स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन छानच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग अशी सुंदर दिवसाची सुंदर अशी सर्व सुरुवात झालेली आहे. सकाळ आता मी तुमच्या संग सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. सकाळचं रुटीन खूप दिवस झाले व्हिडिओ पण नव्हता अपलोड केला, का की टाईमच भेटत नाही लहान लेकरू असल्यावर. आणि मग इथं सकाळ माझ्या चपात्या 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 करत होते. अर्ध्या चपात्या झाल्या, अर्ध्या राहिलेल्या होत्या. नाही तर रात्री शाबू भिजू घालायचा होता, पण ती शाबू भिजू घालायचं लक्षातच नव्हतं. तर मग सकाळ घातला होता मी आज 7 वाजता. म्हणजे आमच्या घरामध्ये एकच मामालाच नुसतं एकादस असती. आणि मग इथं मटकी टाकली होती मी, भाजी करायची होती मटकीची. आणि म्हणजे त्या पाणीमध्ये नाही, त्या तेलामध्ये मीठ, हळद आणि ती टाकून तशी पण चांगली लागते, पटकन शिजते. आणि मग इथं माझी म्हणजे देवपूजा मी केली ती.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मग पहा, माझ्या मम्मीने घेतला आहे सकाळ सकाळ मोबाईल आणि माझे व्हिडिओ काढत आहे. तर मग मला तर काय कळत नाही, पण मम्मीने लावलं मला हसायला. त्यामुळे मी नुसतं हसत आहे, तिला बघत आहे, मम्मी काय करते काय नाही. आणि इथं माझी सकाळ झालेली आहे, मी बघत आहे इकडं तिकडं.
आणि चपात्या इथं झाल्या, माझा स्वयंपाक पण झालता. आणि इथं ठेवता मी चहा आणि इथं दूध तापत आहे. आणि सगळ्यांचं इथं आमचं म्हणजे आम्ही सगळं संगत चहा असतो आमचा, काही मागं मोहर कोणाचा चहा नसतो. आणि मग इथं माझी इथे देवपूजा तर आधी झालती, पण माझी समोरच यश आत्या राहते तिथं. तर मग त्यांच्या इथं असे चांगले असे गुलाबाचे झाड येतं. तर मग यशला म्हणलं होतं आणायचं, तर मग यशने असे गुलाबाचे झाड फुलं आणले होते. असे मस्त असे छोटे छोटेच फुलं होते. पण नंतर मग त्यांनी आंघोळ नव्हती केली. तुम्ही म्हणता पारुशा असूनच असं तसं, पण तसं काही नसतं, तसं काही नाही. आणि मग इथं त्यालाच आणायला लावले होते, का की देवपूजा मी केली पण फुलंच नव्हते. तर मग असे देवघरामध्ये फुलंही असले, देव मंदिर असं मस्त दिसतं, चांगलं असं प्रसन्न वाटतं आणि मस्त वाटतं देवघर पण. आणि मग इथं यश पण ठेवू लागत होता. आणि मग यशला आंघोळ घातली होती. माझं काम पण उरकलं होतं, म्हणजे उरकलं नव्हतं, फक्त स्वयंपाक आणि ती उरकला होता. आणि काय थोडं काम असलं तरी धुणं भांडे आत्या ती उरकीतात आमचे, त्याचं काय ते नसतं, आत्या करून घेतात आमचे स्वयंपाक. म्हणजे धुणं आणि भांडे आत्या करतात आणि बाकीचं वरचं जी काम आहे ती मी करत असते. आणि इथं यशला जायचं होतं शाळेत, त्याला मी विचारत होते तुला काय करायचे म्हणून, काय नाही, त्याला डब्बा ती करून द्यायचा होता, पॅक करून द्यायचा होता. आणि इथं सब्जीला चांगली अशी मटकीला चांगली अशी उकळी फुटलेली मटकीची भाजीला. आणि इथं मी घेतलेले होते का की आमची जवारी केली ती रानात, पण ते घरी आणल्यावर जी त्यामध्ये जास्तच माती आणि खडे होते. तर मग मी म्हटलं निसून ते करून आधी निसली होती आणि मग नंतर त्याला धुवून काढली होती. आणि असं पाणी टाकून असं गोल गोल फिरून आणि मग त्यामध्ये जी माती असते ती खाली खाली राहिलेली राहते आणि जी चांगली राहते ती वर येते. आणि मग इथं मी आर्यनला उठला होता तेव्हा मग त्याला म्हणजे झोपून परत झोपला होता. आणि मग त्याला हे चिकूचा आधी वरचा टरखाला काढून तर मिक्सरमध्ये दूध आणि ते टाकून असं चांगलं बारीक करून घेतलं होतं. आता ते पण असं 6 महिन्याचं पूर्ण आहे आणि वरचं खायला लागलं आहे. आणि नंतर मग साबू त्याला खाऊ घातल्याच्या नंतर मग त्याला पाणी ठेवलं होतं म्या, पाणी ठेवलं आणि मग इथं घेतलं होतं मग मामाला शाबू करायसाठी. आधी शेंगदाणे ते भाजून घेतले होतं आणि शाबू पण चांगला भिजला होता मग.
तर मग पुन्हा एकदा मम्मीने आणला आहे माझ्याकडे मोबाईल आणि मी केलेली आहे मस्तपैकी अशी आंघोळ. तर मग मम्मीनेच ते माझा व्हिडिओ काढते. मम्मी, मला भोंगळं दाखवू नको, मी भोंगळू आहे, तुला कळत नाही का? मला कपडे घाल, मग व्हिडिओ कर. आणि मग इथं आनंदला मी घालते कपडे. मम्मीला मला बळ बळ घालते कपडे, मी कपडे घालायला लय रडतो. आणि मग इथं मम्मीने मला कपडे घातले, चड्डी घातली, सगळं केलं, माझा मेकअप केला. आणि मम्मीने मेकअप केल्याच्या नंतर मला खेळूनच देत नाही, नुसते व्हिडिओ काढत बसते. तर मग इथं मम्मीने मला, मी माझं टमी पण भरलेली, टमी भरली, मी खेळतोय. आणि इथं मला काजळ लावायचंय, पण मी इतकं रडत होतो, मम्मीने मला काजळ लावून नाही दिलं. तरी पण कसं का असं नाही, एक टिपका काजळ लावलंच तिने, ती पण ऐकत नाही. आणि चला मग आता मला आता रडू येतोय. तर आता मग तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले, कसे नाही माझी, आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.